ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
पासून ते आजपर्यंत तुम्ही आमच्यासाठी जेवणाची व्यवस्था केली ना, कालपासून ते आजपर्यंत आमच्या तुम्ही आम्हाला आधार दिला, म्हणून तुमचा कोटी कोटी आभार मानतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. आमच्या पाठीशी तुम्ही राहा, तुमच्या पाठीशी आम्ही राहतो.
ना पुढं कसली मदत लागली, काय अडचण आली, माझा फोन नंबर घ्या, कार्ड घ्या. मला काय अडचण आली तर तुमच्यासाठी कायम मी तुमच्या पाठीशी आहे.
ओके ओके ओके, धन्यवाद.
इथं जे गोपाळ समाजाचं आंदोलन झालं त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तो पत्रकारांपर्यंत आला. त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की आपले जे उपाध्यक्ष आहेत रमेश बापू उबाळे यांनी या गोपाळ समाजाची काहीतरी मदत केलेली आहे. तर नक्की काय मदत केली त्यांनी त्यावेळेला?
हां, ते ज्यावेळेस गोपाळ समाजाची लोकं इथं आली, गोपाळ समाजाची लोकं ज्यावेळेस इथं आली त्यावेळेस त्यांच्या व्यथा जाणून घेतल्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रमेश बापू उबाळे यांचं आणि माझं वैयक्तिक सर्व आमच्या कार्यकर्त्यांचं मन हेलावून गेलं. अतिशय वाईट वाटलं आणि वाईट वाटणं हे साहजिकच होतं, कारण त्यांच्यावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे ते गेल्या कित्येक दिवसापासून वंचित राहिलेले आहेत. हा मुद्दा अतिशय मन हेलावून टाकणारा होता आणि त्या पद्धतीनं ज्यावेळेस त्यांचा पूर्ण अभ्यास केल्यानंतर आदरणीय रमेश बापू आम्हाला म्हणाले की आपल्याला ह्यांना मदत करावी लागेल अध्यक्ष, आणि मी त्यांना म्हणलं करूया. मग पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आदरणीय आमचे उपाध्यक्ष बापू आहेत रमेश बापू उबाळे यांनी प्रथमतः तर आम्ही त्यांना पाठिंब्याचं पत्र दिलं. त्याच्यानंतर त्यांची सगळी राहण्याची, जेवणाची, खाण्याची, पाणी प्यायला नव्हतं त्यांना, आम्ही पाणी बिस्लरीच्या बाटल्या आणून दिल्या, त्यांना रात्रीचं जेवण आणून दिलं, त्यांना झोपायची सगळी व्यवस्था केली आणि तुम्ही कसलीही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मला आदरणीय बापू म्हणाले की बाबा तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहात, तुम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन द्या आणि त्यांच्याशी बोला. मी आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते घेऊन साहेबांना भेटलो, तिथं पत्र दिलं. त्या पत्रामध्ये आम्ही सरळ उल्लेख असा केलेला आहे की जर या लोकांना न्याय मिळाला नाही, ही लोकं यांचं आधार कार्ड नाही, यांचं पॅन कार्ड नाही, अतिशय काही लोकांकडे आधार कार्ड पॅन कार्ड असेल, परंतु बऱ्याच लोकांकडे आधार कार्ड पॅन कार्ड कसलंही नाही. त्यांची स्किन ही अतिशय उन्हामध्ये त्रास होतो त्यांना, त्यांना त्यांच्या दृष्टीही नाहीत, म्हणजे ते बऱ्यापैकी एक त्यांना काम करता येत नाही, भीक मागण्याशिवाय पर्याय नाही. तर त्या विशेष बाब म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी, आदरणीय पालकमंत्री साहेबांनी आणि शासनाने यांच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं, हा आम्ही मुद्दा त्या पत्रामध्ये आम्ही लिहिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं बापूंनी जी केलेली मदत आहे ती मदत त्यांना अतिशय त्यांना ते एक सपोर्टिव्ह वाटलं. त्यांनाही वाटलं की बाबा आपल्याही पाठीशी कोणतरी उभा राहू शकतो किंवा कोणतरी देवदूत इथं आपल्या भावनांना समजू शकतो. असं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय रमेश बापू उबाळे यांनी केलेलं आहे आणि नक्कीच त्याचा गर्व आम्हाला पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे की बाबा बापूंचं कामच एवढा मोठं आहे की बापू जिथं जातात तिथं चांगलं लोकांच्या हिताचंच काम करतात आणि त्या कदाचित त्या पाठबळामुळं शासनानं त्यांचा मुद्दा निकालात काढलेला आहे असं आम्हाला वाटतंय.
उबाळे साहेब,
बोला.
परवा दिवशी इथं गोपाळ समाजाचं एक आंदोलन झालं, तर त्याच्यातले काही व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल होत आहेत, आमच्यापर्यंत पोहोचले ते व्हिडिओ. त्याच्यात असं हे झालं की तुम्हीही आंदोलनाला बसलेला आहात तिथं, तुमच्या शेजारीच गोपाळ समाजाचं आंदोलन चालू होतं, तर एका आंदोलकानं दुसऱ्या आंदोलकांना मदत केलेली आहे, तर काय मदत केली तुम्ही त्यांना, नक्की काय
बरोबर.
काय नेमकं काय प्रकार आहे, खरं आहे का हे?
प्रसंग काय होता तो?
आता खरं आहे, मी खरंच आहे ते काय प्रसिद्धीसाठी आणि याच्यासाठी मी कधीच कुठलं सामाजिक कार्य करत नाही. त्या दिवशी माझ्या शेजारीच ते लोक बसलेली लहान मुलं होती, त्यांना पिण्यासाठी पाणी नव्हतं, मुलांना भूक लागली होती. मग त्यांना सकाळी आम्ही पाणी आणि बिस्किट दिलं. आणि ज्यावेळेस संध्याकाळी आंदोलन माझं संपण्याची वेळ आली त्यावेळेस मी विचारलं की अरे संध्याकाळचं जेवणाचं कसं काय, तर ते साहेब म्हणले आम्ही भीक मागून जगतो, आमच्याकडे काय पैसे वगैरे नाही. मग मी लगेच त्यांच्यासाठी जेवण घेऊन आलो. एक 30 ते 40 लोकं असतील ते, त्यांच्यासाठी दादाच बिर्याणीमधून बिर्याणी घेऊन आलो आणि त्यांना दिली. तर त्यात काय मला प्रसिद्धी किंवा काय नाव वगैरे करायची गरज नाही, ऑलरेडी माझं नाव आहे, जिल्ह्याला माहिती आहे मी सामाजिक कार्य करतो, त्यामुळं मला काय ते नावाचं वगैरे फार काय लालसा कसली नाही आहे. होईल एवढं समाजकार्य करायचं. त्याच दिवशी ओघाने एक, आता तुम्ही विचारलं म्हणून सांगतो, एक अपंग बांधव आमच्या समोरून चालत चाललेला धापा टाकत, तर धापा टाकत चालला, तर मी त्याला बोलवलं, बाबा तुला काय काय अडचण आहे काय? म्हणलं मी जिल्हा परिषदेमध्ये चाललो आहे, उबाळे नितीन उबाळे साहेबांकडे चाललो आहे. म्हटलं इकडे ये, तू पाणी घे. त्याला पाणी दिलं, माझं कार्ड दिलं. म्हटलं तिथं गेल्यानंतर तुझं काम सांग आणि तुझी अडचण सांग, माझं नाव सांग, तिथं मला हवं तर फोन जोडून दे. त्याच दिवशी आम्ही त्यांना त्या अपंग बांधवाला व्हीलचेअर दिली शासकीय ह्याच्यातून. मला वाटतं आमचे बच्चू कडूंचे PA आहेत गौरव जाधव, त्यांच्या माध्यमातून मी त्यांना गौरव जाधवांना फोन केला की आपल्याकडे एखादी व्हीलचेअर असेल तर याला द्या. तर त्यांनी ती व्हीलचेअर घेऊन गौरवदादा माझ्या आंदोलन ठिकाणी आले आणि आम्ही व्हीलचेअर दिली. आता काय ते काय ओघाने नसते, हे ओघाने घडत असतात समाजसेवा किंवा काय, हे काय प्लॅन करून कुणाला मदत होत नाही. शैक्षणिक असेल, आरोग्यविषय असेल तर जिल्ह्याला माहिती आहे मी ते मदत करतच असतो. पण हे योगाने घटना आली की माझ्या शेजारीच बसल्यात, मी जेवणार दुपारचं आणि ती उपाशी राहणार, ते काय माझ्या माणुसकीला पटत नाही. शेवटी माणूस म्हणून जन्माला आलो आहे, माणूस म्हणून मदत करावी, म्हणूनच तो मी व्हिडिओ व्हायरल केला की मी एक छोटीशी फूल नाही फुलाची पाकळी मदत केली तर इतरांनी बोध घेऊन तुम्ही पण मदत करा, हा त्यातून संदेश द्यायचा. आपल्याला काय नाव बिव करायचं नाही, नाव आहे आपलं चांगलं, बाबासाहेबांमुळे नाव झालं आहे, आपल्याला काही गरज नाही नावाची.
नाही, पण खरंच खूप छान कार्य आपण केलं. धन्यवाद तुम्हाला.
Thank you, thank you.